नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ardour Seeds company प्रतिनिधी विकास शेवाळे, हेडक्वार्टर कसमादे या ठिकाणून आपण येथे भास्कर राकोंडे या शेतकऱ्यांच्या येथे पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्यांनी Ardour Seeds या कंपनीचे विजय टरबूज लागवड केलेले होते. तर त्यांचं दहा ऑक्टोंबर रोजी लागवड झालेली होती. आज प्लॉटला साठ दिवस कंप्लीट झालेले आहेत. तरी फळाची साईज तीन किलो ते सात किलोपर्यंत साईज शेतकऱ्याला मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, थंडी आणि पावसाळी सीझनसाठी तुम्हाला लागवड करायची असेल तर विजय व्हरायटी लागवड करू शकता आणि वीस डिसेंबर नंतर विराट ही व्हरायटी लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, ऑल इंडियात आता नावगाजलेली कंपनी म्हणजेच Ardour Seeds आणि त्या कंपनीचे कलिंगड एक्सपोर्टला ऑल इंडियात कुठेही कितीही लांबच्या मार्केटला व्हरायटीला कुठलीच काही अडचणी येत नाही. आता विराट ही व्हरायटी शेतकरी मित्रांनी लागवड करू शकतात आणि आम्हाला संपर्क साधू शकतात. Ardour Seedsचे झेंडू, कलिंगड, खरबूज कुठलीही पद्धतीचे बियाणे लागले तर आम्हाला खाली नंबरवर संपर्क साधू शकतात. धन्यवाद.